कवठेमहांकाळ शहरात केबल व्यवसायाच्या वादातून एकावर कुऱ्हाडीने हल्ला. गेल्या काही दिवसांपासून केबल व्यवसायातील वाद विकोपाला पोहोचला आहे. काल सायंकाळी कवठेमहांकाळ शहरात केबल व्यवसायाच्या वादातून रियाज रज्जाक जमादार या तरुणाला कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. या प्रकरणी अतुल शिवाजी कांबळे, राहणार सरकारी दवाखान्याजवळ, जत रोड, कवठेमहांकाळ याच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद रियाज जमादार यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. काल शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास नगरपंचायत कवठेमहांकाळसमोर रस्त्यावर केबल वायर तुटून पडलेल्या होत्या. या केबल वायर जोडत असताना अतुल शिवाजी कांबळे हा बुलेट मोटरसायकलवरून आला. मोटरसायकलला त्याने तुंगुसने दोन कुऱ्हाडी बांधलेले दिसल्या. आम्ही जोडत असलेल्या केबलला तो अडवू लागला व आम्हास शिवीगाळ करून आरडाओरडा करू लागला. तेवढ्या वेळेत त्याने मोटरसायकलला बांधलेली कुऱ्हाड उपसली व तक्रारदार जमादार याच्या डाव्या बाजूच्या खांद्याच्या पाठीमागे मारल्याने ते जखमी झाले आहेत. घटनास्थळी लोकांची गर्दी झाल्याने उपस्थित असलेल्या लोकांनी भांडण सोडविले व अतुल कांबळे त्या ठिकाणाहून मोटरसायकल सोडून पळून गेला, अशी तक्रार जमादार याने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.